नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचा उत्सव, जो पौष महिन्यात येतो आणि भारतात सर्वत्र मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्रात लोक घर अंगण सजवतात, रांगोळी काढतात, दिवे लावतात आणि गोड तिळगुळ तयार करतात. तर अशा या मकर संक्रांतीबद्दलची माहिती आज आपण पाहणार आहोत. उत्सवाची पारंपरिक साधना, आनंद आणि गोड बोलण्याची शिकवण, जी आपल्याला माणसांच्या मनात सौम्यता आणायला मदत करते. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे. कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आपण अशी एक कथा ऐकणार आहोत जी फक्त सणाबद्दल नाही, तर माणसाच्या मनात बदल घडवणारी आहे. मकर संक्रांती हा केवळ तिळगुळाचा सण नसून विचारांची दिशा बदलणारा, नात्यांना गोडवा देणारा आणि आयुष्याला नवा अर्थ देणारा दिवस आहे. ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी येणारा अर्थ अनेकांच्या मनाला स्पर्श करतो. खूप वर्षांपूर्वी एका छोट्या गावात लोक राहत होते. त्या गावाचं नाव सूर्यपूर होतं. नावात सूर्य असला तरी त्या गावाच्या आयुष्यात प्रकाश कमीच होता. पावसाने पाठ फिरवली होती, शेती कोरडी पडली होती आणि माणसांच्या मनातही कोरडेपणा आला होता. लोक लवकर चिरायचे, एकमेकांशी नीट बोलायचे नाहीत आणि छोट्या गोष्टींवरून भांडणं वाढत चालली होती. प्रत्येक जण आपापल्या दुःखात अडकलेला होता. गावात माऊली नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. ती फार शिकलेली नव्हती, पण तिच्या बोलण्यात शांतता होती. रोज सकाळी ती सूर्य उगवताना पाहायची आणि हात जोडून म्हणायची, आज नाही तर उद्या सूर्य दिशा बदलेल आणि माणसांची मनही बदलतील. लोक तिच्या या वाक्यावर हसायचे. त्यांना वाटायचं की सूर्य रोज उगवतो, त्यात वेगळं काय आहे? पण पौष महिन्याचा शेवट जवळ आला आणि एक वेगळाच दिवस उजाडला. सकाळचा सूर्य नेहमीसारखा दिसत नव्हता. त्याच्या किरणांमध्ये सौम्यता होती, ऊब होती आणि एक शांत तेज पसरलेलं होतं. कारण त्या दिवशी सूर्य धन राशीतून मकर राशीत प्रवेश करत होता. हाच तो दिवस ज्याला आपण मकर संक्रांती म्हणतो. पुराणांमध्ये सांगितलं आहे की सूर्यदेव आणि त्यांचा पुत्र शनी यांच्यात नेहमीच अंतर होतं. सूर्य तेजस्वी, अभिमानी आणि प्रभावी होते, तर शनी शांत, गंभीर आणि न्यायप्रिय होते.
विचारांमधला हा फरक त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण करत असे. पण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य स्वतःहून शनीच्या घरी म्हणजे मकर राशीत प्रवेश करतो. याचा अर्थ असा की अहंकार बाजूला ठेवून नात्याला महत्त्व देणं हेच खऱ्या अर्थाने मोठेपणाचं लक्षण आहे. याच क्षणी पृथ्वीवरही हळूहळू बदल जाणवू लागतो. सूर्यपूर गावात लोकांच्या मनात काहीतरी हलू लागतं. कालपर्यंत जे शब्द कडू वाटायचे ते आज थोडे सौम्य वाटू लागतात. जुने वाद आठवतात, पण त्यासोबत माफी मागावी असंही वाटतं. काही जण पहिल्यांदाच विचार करतात की आपण इतके दिवस राग का धरून बसलो होतो. माऊली आजी हे सगळं शांतपणे पाहत होती. तिने आपल्या घरातले थोडेसे तीळ काढले आणि गूळ मिसळून लहान लाडू बनवले. ते फारसे नव्हते, पण त्यात प्रेम होतं. ती प्रत्येकाला देताना हसून म्हणत होती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिचे हे शब्द ऐकून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं, कारण गोड बोलणं आपण कधी विसरलो हेच त्यांना आठवेना. एका स्त्रीने सांगितलं की ती कित्येक महिन्यांपासून आपल्या सुनेशी बोललेली नाही. एका माणसाने मान खाली घालून कबूल केलं की भावाशी भांडण झाल्यापासून त्याच्याशी बोलणंच बंद केलं आहे. त्या दिवशी पहिल्यांदाच त्यांना जाणवलं की तिळगुळ फक्त खाण्याचा पदार्थ नाही, तर मनातील कटुता वितळण्याचं साधन आहे. त्या रात्री गावात दोन अनोळखी साधू आले. ते थकलेले आणि भुकेले दिसत होते. बहुतेक घरांनी दार बंद केलं, कारण प्रत्येकाला आपलीच चिंता होती. पण माऊली आजीने दरवाजा उघडला. तिच्याकडे उरलेला शेवटचा तिळगुळाचा तुकडाही तिने त्या साधूंना दिला. ती म्हणाली, देण्यासारखं काही उरलेलं नाही, पण मनातला गोडवा अजून शिल्लक आहे. तेवढ्यात त्या साधूंच्या चेहऱ्यावर तेज पसरलं. ते कोण साधे साधू नव्हते, तर स्वतः सूर्यदेव आणि शनिदेव होते. त्यांनी आजीला सांगितलं की जिथे शब्द गोड असतात तिथे देव आपोआप वास करतात. तिच्या निस्वार्थ भावनेमुळे संपूर्ण गावावर कृपा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तेवढ्यात त्या साधूंच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज पसरू लागलं. क्षणाआधी जे थकलेले, धुळीने माखलेले चेहरे दिसत होते, ते हळूहळू प्रकाशाने उजळू लागले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, शांतता होती आणि एक अद्भुत तेज होतं, जे साध्या माणसाचं असूच शकत नव्हतं. माऊली आजी थोडी गोंधळली, थोडी घाबरलीही, पण मनात कुठलाही संशय न ठेवता ती नम्रपणे उभी राहिली.
तेव्हा त्या दोघांपैकी एक साधू मंद हसत म्हणाला, आई, आम्ही साधे भिक्षुक नाही. आम्ही तुझ्या मनाची परीक्षा पाहायला आलो होतो. एवढं म्हणताच त्यांच्या भोवती सौम्य प्रकाश पसरला. त्या प्रकाशात आजीला जाणवलं की समोर उभा असलेला तेजस्वी पुरुष म्हणजे स्वतः सूर्यदेव होते आणि त्यांच्या शेजारी शांत गंभीर चेहऱ्याचे शनिदेव उभे होते. माऊली आजी थरथर कापू लागली. तिनं घाईघाईनं हात जोडले आणि डोळ्यात पाणी येऊन ती म्हणाली, देवा, माझ्याकडे देण्यासारखं काहीच नव्हतं, म्हणून जे होतं ते दिलं. चूक झाली असेल तर माफ करा. तिच्या या निरागस शब्दांमध्ये कुठलाही दिखावा नव्हता, फक्त निर्मळ भावना होती. तेव्हा सूर्यदेव प्रेमानं म्हणाले, आई, चूक काहीच झाली नाही. तू आम्हाला अन्न दिलंस म्हणून नाही, तर मन दिलंस म्हणून आम्ही प्रसन्न झालो आहोत. जिथे शब्द गोड असतात, जिथे अहंकार नसतो आणि जिथे दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव असते, तिथे देवांना वेगळं बोलावणं लागत नाही. ते आपोआप तिथे वास करतात. शनिदेव पुढे म्हणाले, लोक आम्हाला कठोर समजतात, पण आम्ही न्याय पाहतो. तुझ्या मनात कपट नाही, अपेक्षा नाही, म्हणून तुझं घर आमच्यासाठी मंदिरासारखं आहे. तू दिलेलं थोडंसं तिळगुळ आम्हाला अन्नापेक्षा अधिक मौल्यवान वाटलं, कारण त्यात तुझं मन मिसळलेलं आहे. ते पुढे सांगू लागले, आजचा दिवस विशेष आहे. सूर्य Uttarayan आत प्रवेश करत आहे. हा बदल फक्त आकाशात नाही, तर माणसांच्या आयुष्यातही घडावा म्हणूनच आम्ही पृथ्वीवर आलो आहोत. पण असे बदल फक्त तिथेच घडतात जिथे माणूस स्वतः आधी बदलायला तयार असतो. माऊली आजीचे डोळे पाणावले. तिनं मान खाली घातली. तेव्हा सूर्यदेव म्हणाले, तुझ्या निस्वार्थ भावनेमुळे केवळ तुझ्यावर नाही, तर संपूर्ण गावावर आमची कृपा राहील. लोकांच्या मनातील कटुता कमी होईल, त्यांच्या शब्दात गोडवा येईल आणि संकटांनी थकलेलं हे गाव पुन्हा उभं राहील. इतकं बोलून त्या दोघांनी हात उचलून आशीर्वाद दिला. त्या क्षणी आजीला असं वाटलं जणू घरात उजेडाची लाटच पसरली आहे. मनात भीती नव्हती, फक्त शांत समाधान होतं. आणि पाहता पाहता तो दिव्य प्रकाश हळूहळू विरत गेला. साधू पुन्हा दिसेनासे झाले, पण त्यांच्या शब्दांचा गोडपणा आजीच्या हृदयात कायमचा कोरला गेला. त्या रात्री आकाशाकडे पाहताना माऊली आजीच्या ओठांवर हलकंसं स्मित होतं.
तिला खात्री झाली होती की देव खरंच असतात, पण ते मंदिरात कमी आणि माणसाच्या चांगुलपणात जास्त वास करतात. पुढच्या काही दिवसातच गावात बदल दिसू लागला. पावसाने हजेरी लावली, शेतात पीक आलं आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या मनात मऊपणा आला. एकमेकांशी बोलताना शब्द जपून वापरले जाऊ लागले. भांडणांच्या जागी संवाद सुरू झाला. सूर्यपूर खऱ्या अर्थाने उजळून निघालं. याच मकरसंक्रांतीच्या दिवशी महाभारतातील भीष्म पितामहांनी देहत्याग केला होता. इच्छामरणाचं वरदान असूनही त्यांनी Uttarayan आची वाट पाहिली, कारण हा काळ आत्म्याच्या उन्नतीसाठी श्रेष्ठ मानला जातो. सूर्य Uttarayan आत येतो, अंधार कमी होतो आणि प्रकाशाचा मार्ग सुरू होतो. त्यामुळे मकरसंक्रांती हा केवळ सण नसून आत्मशुद्धीचा दिवस मानला जातो. ही कथा आपल्याला एक फार खोल अर्थ सांगते. सूर्य दिशा बदलतो म्हणून निसर्ग बदलतो, पण माणूस मन बदलतो तेव्हा आयुष्य बदलतं. गोड बोलणं, थोडं समजून घेणं, माफी मागणं आणि माफी देणं या छोट्या गोष्टी मोठे चमत्कार घडवतात. आज मकर संक्रांतीच्या दिवशी आपण एक संकल्प करूया. कोणावर राग असेल तर थोडा सैल सोडूया. कुणाशी अबोलपणा असेल तर एक शब्द तरी प्रेमाचा बोलूया. कारण तिळगुळ फक्त खाण्यासाठी नसतो, तो मनाला गोड बनवण्यासाठी असतो. हीच मकर संक्रांतीची खरी शिकवण आहे. सूर्य जसा दिशा बदलतो तसा आपणही आपली विचारांची दिशा बदलली तर आयुष्य नक्कीच उजळून निघेल.